नमस्कार, माझं नाव शिल्पा पाटील. मी आपल्यासमोर काही माझे अनुभव शेअर करण्यासाठी आलेले आहे. तर काय आहेत हे अनुभव? तर काही महिन्यांपूर्वी मला डायबेटीस डिटेक्ट झाला. आणखीन त्याची ब्लड शुगर लेव्हल ही जवळजवळ चारशे सव्वीस एवढी होती आणि मला खूप टेन्शन आलं की अशा पद्धतीची एवढी लेव्हलची शुगर असताना मी कसं कंट्रोल करणार, काय करायचं. अर्थातच पर्याय नव्हता म्हणून ॲलोपॅथी चालू केलं. ॲलोपॅथी चालू केल्यानंतर काही महिने ब्लड शुगर लेवल ही थोडी थोडी कमी आली, परंतु किती कमी येऊन येणार, तर तीनशे पर्यंत येत गेली, त्याच्यापेक्षा कमी येत नव्हती आणि स्वाभाविकच काय करावं सुचत नव्हतं. अशाच वेळेला मी वेगवेगळ्या कंप एक्स कंपनींचे मेडिसिन्स घेतले, जवळजवळ पन्नास एक हजारपर्यंत मेडिसिन्स घेतले, पण त्यांचा झिरो पर्सेंट एवढा रिझल्ट आला. काही कालावधीतच समर्थ सोशल फाउंडेशन अंतर्गत त्यांचं जे अँटॉक्स डी आहे हे आम्ही स्टार्ट केलं आणि काय पाहता पाहता मिरॅकल असं झालं की महिन्या एक महिन्याच्या आतमध्ये माझी ब्लड शुगर लेव्हल ही एकशे सदतीस आली आणि मी आज नॉन डायबेटिक अशी माझे रिझल्ट आलेले आहेत. तर धन्यवाद एस एस एफ की ह्याचे सर्वसर्वा जे सादिक सर आहेत त्यांचे देखील मी आभार मानते आणि समर्थ सोशल फाउंडेशनचे देखील आभार मानते. धन्यवाद.